मागील काही दिवसापूर्वी कृषी मंत्री manikrao kokate विधिमंडळामध्ये रमी खेळत असल्याची चित्रफीत जाहीर झाल्याने त्यांच्यावर मंत्रिपद गमावण्याची टांगती तलवार आहे. धनंजय मुंडे यांना आता मंत्रिपद मिळणार आहे का? अजितदादांना मोठं वक्तव्य केलेलं आहे, त्यानुसार आता धनंजय मुंडे यांचं पुनर्वसन होणार आहे का? धनंजय मुंडेबद्दल नेमकं अजितदादा पवार काय म्हटले आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर्व प्रेक्षकांचं आपल्या न्यूज टीव्ही मराठी चॅनलमध्ये स्वागत. माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या काळात झालेल्या खरेदीत गैरव्यवहार झाला नसल्याचे चौकशीमध्ये आढळले आहे. त्यात मुंडे यांना क्लीन चिट देण्यात आली आहे. आणखी एका प्रकरणाची चौकशी सुरू असून त्यात ते दोषी न आढळल्यास मुंडे यांना पुन्हा संधी देऊ असे सांगून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंडेंच्या पुनर्वसनाचे संकेत दिले आहेत. अजित पवार नेमकं काय म्हणाले आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कृषी खात्यातील कथित गैरव्यवहाराच्या आरोपामुळे मुंडे यांना मंत्रिपद गमावे लागले होते. नुकतीच न्यायालयाने मुंडे यांना क्लीन चिट दिल्याने समोर आले आहे. त्या पार्श्वभूमीवर मुंडे यांचे मंत्रिमंडळामध्ये पुनर्वसन करणार का या प्रश्नाला उत्तर देताना मुंडे यांच्या संदर्भातील दुसऱ्या प्रकरणाच्या चौकशीतही ते दोषमुक्त ठरल्यास त्यांना पुन्हा संधी देऊ असे अजित पवार यांनी म्हटलं आहे. धनंजय मुंडे यांचं जर पुनर्वसन झालं तर कोणत्या मंत्र्याला पद गमावे लागणार आहे, कोकाटेंचा राजीनामा घेणार का या प्रश्नावर अजित पवार म्हणाले, सध्या मुख्यमंत्री दिल्लीत एका बैठकीला गेले आहेत. माझी आणि त्यांची सोमवारी भेट होईल. त्यानंतर मंगळवारी मी कोकाटे यांच्याशी चर्चा करून निर्णय घेईल. मंत्रिमंडळात कोणाला ठेवायचे कोणाला नाही हा मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे. कोणत्या मंत्र्यांना पद गमावे लागणार आहे असे विचारता मला माहीत नाही असे सांगून त्यांनी अधिक बोलणे टाळले आहे. धनंजय मुंडेवर कृषी खात्यातील घोटाळ्याबाबत आरोप आहेत. धनंजय मुंडे यांच्या कृषी खात्यातील घोटाळ्याबाबत आरोप करण्यात आले, त्यामुळे मुंडे यांना मंत्रिपद गमावे लागले होते. या संदर्भात नुकतीच न्यायालयाने मुंडे यांना क्लीन चिट दिल्याने समोर आले आहे. त्या पार्श्वभूमीवर मुंडे यांना पुन्हा मंत्रिमंडळामध्ये पुनर्वसन करणार का असा प्रश्न अजित पवार यांना विचारण्यात आला होता. त्यावर धनंजय मुंडे यांच्यावर कृषी विभागाबाबत जे आरोप करण्यात आले होते त्यात न्यायालयाने क्लीन चिट दिली आहे. मात्र त्याबाबत माध्यमामधून प्रसिद्धी देण्यात आल्याने त्यांची बदनामी झाली, कुटुंबियांना मनस्ताप झाले, ते आता भरून निघू शकत नाही. मुंडे यांच्या संदर्भात एका प्रकरणी न्यायालयीन चौकशी सुरू आहे असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे. धनंजय मुंडे यांना पुन्हा मंत्रिमंडळामध्ये संधी मिळणार का आणि कोकाटे यांना डच्चू दिला जाणार का यावर चर्चा रंगली आहे आणि राजकारण देखील तापलं असल्याचं पाहायला मिळतंय. आपले असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा.